निलेश बन्सीलाल घायवळ, वय पंचेचाळीस, मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनेगावचा रहिवासी. शिक्षणासाठी पुण्यात आलेला घायवळ गुन्हेगारी विश्वात कुप्रसिद्ध झाला. सुरुवातीला गजा मारणे टोळीत त्याने शार्प शूटर म्हणून काम केलं. मारणेसोबत मिळून केलेल्या पहिल्याच खुनानंतर सात वर्षांची शिक्षा त्याने भोगली. तुरुंगातून बाहेर आल्यावर त्याचं गजाशी वैर वाढलं आणि निर्माण झाली घायवळ टोळी. घायवळ विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, वसुली, अपहरण, बेकायदा शस्त्रसाठा अशा तब्बल तेवीस ते चोवीस गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. कोथरूड परिसरात त्याची दहशत पसरली. सचिन कुडले याचा त्याने फिल्मी स्टाईलने केलेला खून चांगलाच गाजला. मोक्काच्या गुन्ह्यात जेलमध्ये गेलेला घायवळ दोन हजार तेवीसमध्ये जामिनावर बाहेर आला. नुकताच कोथरूडमध्ये क्षुल्लक कारणावरून घायवळ गँगच्या माणसांनी एकावर गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी घायवळ विरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र घायवळ फरार झाला. आधी तो लंडनला पळाल्याचं म्हटलं जात होतं, मात्र तो स्वित्झर्लंडमध्ये लपला असल्याचं आता समोर आलंय. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध लुकआउट नोटीस जारी केली आहे. वीस वर्षांपासून पुण्यात दहशत माजवणारा गँगस्टर घायवळने परदेशात गडगंज संपत्ती कमावली आहे. खंडणी, अपहरण, खून अशा गुन्ह्यांमधून मिळवलेल्या पैशाने लंडनमध्ये त्यानं स्वतःचं साम्राज्य उभं केलं आहे. मात्र या कुख्यात गुन्हेगाराला पासपोर्ट आणि व्हिसा कसा मिळाला आणि कोणाच्या आशीर्वादाने मिळाला हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे.